नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. या बाहेर झोपण्याच्या मम्मी आली आणि उठवलं साला. दूध काढायला आता जाऊ आपण गाईचा. चला बघू. हे बघा मित्रांनो, आमची गाय आहे, आमचा वासरू. बापरे बाबा, काय हे नाही ना सुट मामे. हात पण पूर्ण माखून गेलाय आपल्या मित्रांनो. वासराला दूध पेनाला आपण लगेच दूध काढणार आहेत. मम्मी बसले तिकडून दूध काढायला लगेच. हे बघा मित्रांनो, वासरू पण नाही कसा तरी सगळा माखून टाकलाय. मम्मीने दूध काढा घेतलाय आता मस्त आपण दूध पिऊ. बस ना जरा मित्रांनो. एवढा दूध काढलाय आपण, भात झाला. चला आता गाय दूध नाही काढून देत. काय उघडतच नाही पाऊस, अजिबात उघडायचं नावच घेत नाही. आता हे चप्पल पण बघा कसे करून टाकले, डायरेक्ट पूर्ण माखलोय. ह्या सगळा माखून गेलो. पाऊस पण खूप पडतो, जरा हातपाय धुवून घेऊ आपण आता. आपल्याला अंगाला पाणी पण ठेवलंय बघा, पाणी पण तापलाय. तर आता फटाक आंघोळ करून घेऊ. चला आता आपण आता मी आंघोळ करतो. हा तर मित्रांनो, आपले आंघोळ झालेले आहे. आता आपण बनवणार आहेत एक रील्स मस्तपैकी. हे बघा, पाऊस तर काय उघडायचं नाव घेत नाही, तर आपण मस्त एक आता रील्स बनवतो पर्यंत. बघा मित्रांनो, मस्तपैकी दूध पण गरम गरम केलेलं आहे. एवढा सगळा दूध आहे जो आपण सकाळी काढलेला गाईचा. तर आता आपण प्यायला घेऊ आपल्यासाठी. हे बघा, आपल्यासाठी भात झाला एवढाच, जास्त दूध नाही पित मी. हे बघा, एवढा भात झाला, अर्धा ग्लास. नाही बघा, इथं आपण रील्स बनवणार आहेत याच्यात. आणि ह्या दूध सध्या तोपर्यंत आपण दूध पिवून घेऊ आणि मग आपण परत रील्स बनवणार आहेत. तोपर्यंत वेट. मित्रांनो, रील्स बनवत होतो जाम, जवळजवळ एखाद तास रील्स बनवायलाच घालवलं आपण, रील्स काय बनवता आली नाही. तर आता चाललोय दुकानावर. आणि इकडं बाय, आज अरुणा पण येणार आहे, कारण तर तिचा काहीतरी गावात काम आहे ना मोखाड्यात, तिथं ती घेणार आहे काय काय तर मग घेऊन आणि दुकानावर मग संध्याकाळीच आता येता येता माहीत तुम्हाला तर रात्रच होते संध्याकाळची. मित्रांनो, तुम्हाला काय सांगू, दुकानावर आलो पण आजचा साला दिवसच खराब. काय तुम्हाला सांगू, आलो आणि सगळा म्हणजे डायरेक्ट हे बघा दुकानावर सगळ्या कोंबड्याची गाडी पण आली तरी पण कोंबड्या काय भेटल्या नाही. हे बघा सगळ्या कोंबड्या संपून गेल्या. दादा पण तयारी करायला लागला आता, तर दादा पण घरी जातील. मला पण कोंबड्या भेटल्या नाही, म्हणजे कोंबड्या भेटल्याशिवाय तर आपण आज चिकन नाही घेऊ शकत ना, मग आपला दुकान पण नाही राहू शकत. तर आता काय करू? तर मित्रांनो आपल्याला आज काय कोंबडी भेटलेले नाही आहेत, त्यामुळे आता आपण आमलेट बनवणार आहेत तात्पुरते खाण्यासाठी. आमलेट बनवून सीधा आता घरी, आता दुसरा काही पर्याय नाही, बरोबर का नाही? तर मित्रांनो हे बघा आता आमलेट भूक लागले तर आपण आता आमलेट बनवणार आहे. अरे साला कवच पडला रे, कवच पडला. मित्रांनो एकदा आमलेट बघूया, एकदम बरोबर गोल बनवलेला आहे. तुम्ही सांगा आमलेट बरोबर बनवलाय का नाही? <laughs> दिवसच वाईट आहे आजचा. तर मग आता सीधा आज दुकान बंद, आता जाईन घरी. तर चला मग भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. लहान लहानच ब्लॉग करतो कारण की पावसाळा आहे आणि ना नेटचा खूप प्रॉब्लेम आहे, तर मला खूप प्रॉब्लेम येत आहे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, त्यामुळे लहान लहानच ब्लॉग करत आहे मित्रांनो. तर भेटू आता पुढच्या, आता उद्याला काय घडतं ते आपण बघू मित्रांनो. चला बाय.